याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा. प्रकरण बारा. प्राण संकट. गोलंदाजाने चेकवरील सह्या लक्षपूर्वक तपासून त्या बरोबर आहेत अशी खात्री केली. नंतर व्यवस्थित घड्या करून ते चेक आपल्या कोटाच्या आतल्या खिशात ठेवले. त्याचे केस विस्कळीत झाले होते. त्याचे भारी किमतीचे रेशमी शर्ट फाटले होते. त्याच्याही शरीराला बराच मार बसला होता. सराफही सराफातही बरीच शक्ती होती व कोणता प्रश्न पणास लावण्यात आला आहे हे माहीत असल्यामुळे त्यानेही गोलंदाजाला निकराचा लढा देण्याचा प्रयत्न केला होता. पण गोलंदाज अगदी व्यवस्थित श्वासोच्छ्वास करीत होता. त्याची मुळीच चलबिचल होत नव्हती आणि तो सुरुवातीइतकाच उत्साहित होता. पुन्हा केव्हाही लढण्याची त्याची तयारी होती. माकडा, मी विचार करीत असताना मला आणखी एक गोष्ट सुचली आहे, तो म्हणाला. तुझे पेन उचल आणि तुझ्या नावाच्या कागदावर मी सांगतो तो मजकूर लिही. कर सुरुवात. मी दौलतराव वेर्णेकर. मी दौलतराव वेर्णेकर, ज्याला पूर्वी बाबासाहेब सराफ या नावाने ओळखण्यात येत होते, स्वखुशीने आणि कुणाच्याही दडपणाशिवाय असे लिहून देतो की. मी हे साफ नाकारतो. पापी, विश्वासघातकी माणसा, सराफाने लिहावयास घेतलेला कागद बाजूला सारून रागाने बोलण्यास सुरुवात केली. आपले परस्परसंबंध अधिक बिघडण्याची बिघडण्या बिघडविण्याची आणि तुला जास्त त्रास देण्याची माझी इच्छा नव्हती, गोलंदाज म्हणाला. पण जर तू हट्टाने तुझ्याच हिताच्या दृष्टीने सांगण्यात आलेले नाकारणार असलास. गोलंदाजाने हाताच्या मुठी आवळून एकच पाऊल पुढे टाकले आणि त्याचा चेहरा पाहताच सराफाने घाईघाईने कोरा कागद पुढे ओढला. गोलंदाजाने मजकूर सांगण्यास सुरुवात केली आणि सराफाला त्याची इतकी जबरदस्त दहशत वाटत होती की त्याने त्याप्रमाणे लिहिण्यास सुरुवात केली. तो कबुलीजबाब पूर्ण होऊन त्यावर सराफाने सही केल्यानंतर गोलंदाजाने तो लक्ष लक्षपूर्वक वाचला व नंतर घडी करून खिशात घातला. आता आपण शंकरबद्दल विचार करू, गोलंदाज म्हणाला. सराफ.
तो आपला मित्र कुठे आहे? हैराण झालेल्या सराफाने दोन्ही हातांनी तोंड झाकले आणि तो म्हणाला, ते आता तुला सांगावयास हरकत नाही. तो त्या मृणालबरोबर आहे. कोणत्या ठिकाणी? गोलंदाजाने विचारले. याच इमारतीत खालच्या तळघरात, सराफ म्हणाला. या घरात तळघर आहे? मी तुला त्यासंबंधी कधीच सांगितले नव्हते. मी तुला त्यासंबंधी कधी सांगितले नव्हते. त्या तळघरात जाण्याचा एकुलता एक मार्ग याच फ्लॅटमधून आहे. तळघरात उतरण्यासाठी मी एक गुप्त लिफ्ट करवली आहे. जर पोलिसांना आपल्याबद्दलची माहिती मिळाली आणि फरारी होण्यास वेळ मिळाला नाही तर लपण्यासाठी मी त्या तळघराचा उपयोग करणार होतो. शंकरने मला पेचात पकडले होते आणि तो खूपच त्रास देत होता. त्याला ती मुलगी हवी होती, तेव्हा त्याने ती घ्यावी आणि मला त्रास देऊ नये अशी आम्ही तडजोड केली. ती ताब्यात घेण्यास मीच त्याला मदत केली. ते आता तळघरात आहेत, कदाचित मजाही करीत असतील. गोलंदाजाने खिशातून पिस्तूल बाहेर काढले आणि तो म्हणाला, जर तिच्यावर कोणताही अत्याचार करण्यात आला तर तुझ्या छातीत एक गोळी घुसणार यात शंकाच नाही. ती लिफ्ट कुठे आहे? सराफाने समोरच्या भिंतीकडे बोट केले व तो म्हणाला, त्या चित्राच्या बाजूच्या भिंतीवर हात ठेवून दाब. गोलंदाजाने तसे केले. हाताने दाबताच भिंतीचा काही भाग किंचित मागे सरकला असा त्याला भास झाला. तो काही क्षण भिंतीकडे पाहत होता व काहीच घडणार नाही अशी त्याला असे त्याला वाटू लागले. पण नंतर मागे सरकलेला भिंतीचा भाग बाजूला सरकला आणि गोलंदाजाला समोर एक छोटी लिफ्ट दिसली. तो त्या लिफ्टमध्ये शिरताच पाठीमागली भिंत पुन्हा पूर्ववत बनली. त्या लिफ्टमध्ये दोन बटणे होती. गोलंदाजाने त्यातील एक दाबले आणि काहीच घडले नाही. त्याने दुसरे बटन दाबले आणि त्याबरोबर ती लिफ्ट खाली जाऊ लागली. काही वेळाने लिफ्ट थांबली. बरीच पोकळी असावी असे वाटत होते, पण अंधारामुळे दिसत नव्हते. गोलंदाज लिफ्टमधून बाहेर पडला आणि त्याला आता बरेच दिसू लागले. त्याच्या डाव्या उजव्या बाजूला बोगदा दिसत होता. त्या बोगद्याच्या बाजूच्या भिंती, छत आणि रस्ता दगडी होता. त्या बोगद्याच्या दोन्ही टोकांना अंधार दिसत होता, पण त्याच्या उजव्या बाजूच्या काही अंतरावर भिंतीचा काही भाग अगदी अस्पष्ट पण प्रकाशित दिसत होता. त्या ठिकाणी बोगद्याचा आणखी एक फाटा असावा आणि ज्या अर्थी तेथे प्रकाश दिसत होता त्या अर्थी तेथे जास्त थांबावे लागणार नाही, शोध करण्यात फार वेळ घालवावा लागणार नाही असे दिसत होते. गोलंदाजाने खालच्या फरसबंदीवर पावलांचा आवाज होणार नाही अशी दक्षता बाळगीत त्या बाजूकडे जाण्यास सुरुवात केली. पण त्याने दोन पावले टाकली नाही तोच त्याच्या पाठीमागे अस्पष्ट घोंगावण्याचा आवाज होऊ लागला आणि त्याने त्वरेने मान मागे वळविली. तो ज्या लिफ्टने खाली आला होता ती आता वर जाऊ लागली होती. मागे उडी घेऊन ती लिफ्ट पकडावी आणि तिला वर जाण्यास प्रतिबंध करावा असा विचार त्याच्या मनात आला. पण तो विचार मनात आला नाही तोच त्याने झिडकारला. यंत्राविरुद्ध आपली शक्ती पणास लावण्याचा प्रयत्न करण्यात अर्थ नव्हता. ती कारवाई सराफाची होती यात शंकाच नव्हती. त्याला एकतर व्यवस्थित बेशुद्ध करायला हवे होते किंवा त्याचे हातपाय बांधायला हवे होते. पण आता त्याबद्दल विचार करण्यात काहीच अर्थ नव्हता. उशिरा सुचवलेले उशिरा सुचलेले शहाणपण काय कामाचे? क्षणभर त्याला वाटले की आपण मागे जावे आणि सराफ खाली येईपर्यंत बाजूला दबा धरून त्याची वाट पाहावी. पण त्यावेळी त्याला विचार करण्यास वेळ मिळाला नाही. अचानक एका हृदयभेदक किंकाळीच्या आवाजाने ते तळघर दुमदुमले आणि तो आवाज ऐकताच गोलंदाजाला सराफाचा पूर्ण विसर पडला. त्याने प्रकाश दिसत होता त्या दिशेकडे धाव घेतली. त्याला त्याच्यासमोर एक छोटा बोगदा दिसला. त्या बोगद्यामध्ये गॅसचे दोन अंधुक प्रकाशाचे दिवे जळत होते. त्याचाच बाहेर पडणारा थोडासा प्रकाश त्याने लिफ्ट जवळून पाहिला होता. पण त्या बोगद्याच्या पलीकडच्या टोकाला एक खोली होती व तिचे दार उघडे होते. ती खोली इतकी प्रकाशित दिसत होती की जणू काय तेथे गॅसचे दिवे नसून विजेचेच दिवे असावेत. त्या बाजूला दुसरे दार किंवा किंवा वाट नव्हती. त्या उघड्या दारातून एक खुर्ची व टेबलाचा काठ दिसत होता. दुसरे काहीच दिसत नव्हते. पण किंकाळी तेथूनच फोडण्यात आली असावी यात शंका नव्हती. गोलंदाजाने क्षणार्धात त्या खोलीत प्रवेश केला. मृणाल तेथे होती आणि शंकरही तेथे होता. शंकरने तिला आपल्या शक्तिमान हातात पकडले होते.
ती त्याच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करीत होती. ती अतिशय घाबरलेली दिसत होती. पण त्याने तिला अशी घट्ट मिठी मारली होती की त्याच्या सामर्थ्यापुढे तिची सारी धडपड व्यर्थ होती. राक्षसाने एखाद्या लहान मुलीला पकडावे तशातला तो प्रकार होता. गोलंदाजाने फक्त एकच दृष्टिक्षेप फेकला. तो व्यवस्थित निरीक्षण करण्याच्या भानगडीतच भानगडीत पडलाच नव्हता. त्याने पाठीमागून शंकरच्या कोटाची कॉलर पकडली आणि त्याला उचलून मागे खेचले. शंकर, माझ्या मित्रा, या नाटकातील हा तुझा शेवटचा प्रवेश होता आणि तोही संपला आहे, गोलंदाज प्रसन्नतेने म्हणाला. वीज चमकावी त्याप्रमाणे शंकरचा ठोसा वर झाला. पण गोलंदाजाने त्याहूनही अधिक त्वरेने ठोसा लगावला होता. त्या ठोशाच्या मागे इतका द्वेष आणि शक्ती होती की उंच आणि धिप्पाड शंकर एखाद्या फुटबॉलप्रमाणे उडून समोरच्या भिंतीवर हत्तीने टक्कर मारावी तसा आदळला होता. त्या सलामीच्या ठोशामागे गोलंदाजाने आपले सामर्थ्य आणि शरीराचे वजन उभे केले होते. भिंतीचा दणका बसताच शंकर घसरून खाली पडणार होता. पण त्याने जोराने पाठ टेकून तोल सावरला आणि गोलंदाजाला प्रत्युत्तर देण्यासाठी तो धावला. पण गोलंदाज अगदी सहजसफाईने बाजूला सरकला आणि स्वतःला सावरण्यासाठी धडपडणाऱ्या शंकरच्या जबड्यावर आणखी एक जबरदस्त ठोसा लगावला. शंकर चांगला चार इंच जमिनीपासून वर उचलला गेला व नंतर लाकडाचा ओंडका आदळावा त्याप्रमाणे जमिनीवर आपटून निपचित पडला. दोन ठोशातच गोलंदाजाने त्याला झोपिले होते. एखाद्या रहस्यकथेत नायिकेला खलपुरुषाच्या तडाख्यातून वाचवण्यात येते तसेच हे घडले आहे, गोलंदाज खिन्नतेने म्हणाला. यात काहीच नाविन्य किंवा गंमत नव्हती. पण ती त्याचा तो विनोद समजून घेण्याच्या अवस्थेत नव्हती. तिच्या झोकांड्या जात होत्या. गोलंदाजाने जर त्वरेने पुढे होऊन तिला पकडले नसते तर ती खालीच कोसळली असती.
त्या काही आनंदाच्या क्षणात गोलंदाज इतर सर्व काही विसरला होता. पण तो एक धक्का बसूनच भानावर आला. त्याला धक्का देणारा आवाज अगदीच ओझरता होता. कुठलेतरी दार हळूच बंद करण्याचा तो आवाज होता. तो आवाज ऐकून भानावर आलेला गोलंदाज अतिशय त्वरेने मागे वळला, पण त्याला उशीर झाला होताच. काही क्षणापूर्वी त्या बोगद्यातून बाहेर पडण्याचा मोकळा मार्ग आता बंद झाला होता. अगदी जवळजवळ गराड्या असलेला एक पोलादी दरवाजा आता उभा राहिला होता. त्या दाराच्या पलीकडे ज्याच्या तोंडाच्या चिंधड्या उडाल्या होत्या व कोट आणि शर्ट माखले होते, तो सराफ बाजूच्या भिंतीला टेकून उभा होता, पण त्याच्या चेहऱ्यावर खुनशी विजयी हास्य चमकत होते. गोलंदाज, आता तू कसा विश्वासघात करशील? त्याने आपल्या फाटक्या आवाजात विचारले. गोलंदाजाने उत्तर दिले नाही. त्या खोलीपासून जास्त जवळ असलेला गॅसचा दिवा सराफाच्या अगदी डोक्यावरच लोंबकळत होता. सराफाने आपला एक हात वर उचलला आणि दिवा मालवला होता, पण आता सू असा अस्पष्ट आवाज ऐकू येऊ लागला होता. गोलंदाज, मी काय केले हे तुला समजले काय? कर्कश आवाजात सराफाने विचारले. गोलंदाज तरीही बोलला नाही. त्याने डाव्या हाताचा मृणालभोवती विळखा घालून तिला सावरले होते व त्याचा उजवा हात तुमानीच्या पाठीमागच्या खिशात सरकत होता. पण सराफने गोलंदाज काय करीत आहे याकडे मुळीच लक्ष दिले नव्हते. मोठ्या प्रयासाने तो केवळ आत्मशक्तीच्या जोरावर आपले खिळेखिळे आपले खिळखिळे झालेले व गळून पडलेले शरीर सावरत आणि दारुड्याप्रमाणे बोगद्याच्या एका बाजूने दुसऱ्या बाजूपर्यंत जोकांड्या देत तो मागे चालला होता. त्याला अधूनमधून विसावा घेण्यासाठी भिंतीला पाठ टेकून उभे राहावे लागत होते. तसे करताना तो अनेकदा खाली घसरत होता, पण महत् प्रयासाने स्वतःला सावरीत होता. शेवटी तो कसाबसा पलीकडच्या बाजूला असलेल्या दुसऱ्या गॅसच्या दिव्याजवळ पोहोचला. गोलंदाज, मी काय केले आहे ते तुला सांगू काय? सराफाने विचारले. बोगद्यातून त्याचा आवाज घुमत होता आणि बोलत असतानाच तो आपला हात वर उचलून ती गॅसची बत्ती मालवण्याचा प्रयत्न करीत होता.
त्या माणसाला वेड लागले आहे हे गोलंदाजाने ओळखले. तो शेवटचा गॅसचा दिवाही मालविला गेला आणि आता तो सू आवाज जास्तच मोठ्याने ऐकू येत होता. गोलंदाज आणि मृणाल ज्या खोलीत ज्या खोलीत कैदी बनले होते तेथल्या विजेच्या दिव्याचा आवा प्रकाश आता त्या समोरच्या बोगद्यात पसरला होता. तो प्रकाश जरी अपुरा होता तरी गोलंदाजाला सराफाची आकृती स्पष्ट दिसत होती. मी दिवा मालवून गॅस बाहेर सोडला आहे, सराफ म्हणाला. यानंतर मी गॅसच्या मोठ्या टाकीचाच पाईप उघडणार आहे. सराफ हसला. त्याचे ते हास्य कर्कश, किळसवाणे आणि सैतानी होते. तशा प्रकारे हसत असताना गोलंदाजाने पाठीमागल्या खिशातून पिस्तूल काढून त्याच्यावर गोळी झाडली होती. त्या वेड्याला जर ठार केले नाही तर तो आणखी काय अनर्थ घडवील याचा नेम नव्हता. गेला बिचारा, गोलंदाज शांतपणे पण अगदी हळूच म्हणाला. गोळीबाराच्या आवाजानंतर इतकी शांतता पसरली होती की गोलंदाजाला स्वतःच्या श्वासोश्वासाचाही आवाज स्पष्ट ऐकू येत होता. सराफ आता कधीच बोलणार नव्हता व शंकरला तोंड उघडण्यास अद्याप बराच वेळ लागणार होता. अगदी सावकाश गोलंदाजाने पूर्वी हस्तगत केलेले सराफाचे पिस्तूल पुन्हा खिशात घातले. आता त्याला त्याचा उपयोग करता येणार नव्हता. त्याने त्या लोखंडी दारापलीकडच्या अतिशय मजबूत कुलपावरून दृष्टी फेकताच ते गोळ्या झाडून दार दुरुस्त करण्याचा प्रयत्न निरर्थक ठरेल हे त्याने ओळखले. शिवाय आता बाहेर गॅस चांगलाच पसरला होता. त्यामुळे पिस्तुलाचा चकचकाटही तेथे आगीचा भडका उडविण्यास पुरेसा होता. पण गोलंदाज अगदी शांत होता. त्याच्या आयुष्यात अशा प्रकारच्या पेचप्रसंगांना तोटाच नव्हता. सध्याच्या प्रसंगातून सुटण्याची आशा फारच थोडी आहे हे त्याला समजत होते. पण त्याने आपले मन यत्किंचितही विचलित होऊ दिले नव्हते. मृणाल बेशुद्ध झाली आहे असे त्याला वाटले होते, पण तिचे डोळे उघडे आहेत असे त्याला दिसले. पण तरीही त्याने तिला सोडले नाही, उलट अधिक जवळ ओढले. मृणाल, मला याबद्दल वाईट वाटते, तो शांतपणे म्हणाला.
ती मान डोलवीत म्हणाली, जे काही घडले त्याबद्दल मी तुम्हाला मुळीच दोष देत नाही. तुम्हाला माझ्याबद्दल किती चिंता वाटत असणार याची मी कल्पना करू शकते. आपण दोघे फार दिवस एकत्र आलो नाही, पण थोड्याच दिवसात पण थोड्याच दिवसांच्या सहवासात मी तुमचा स्वभाव ओळखू शकले आहे. माझ्या गैरहजेरीत त्यांनी हा डाव टाकला, तो म्हणाला. पण आपण जरी अडचणीत सापडलो असलो तरी त्यांचाही डाव उधळला गेला आहे. आपण येथून बाहेर पडल्यानंतर तू मला मराठ्याच्या संपादकाकडे मराठाच्या संपादकाकडे एक पत्र पाठविण्याची आठवण कर. कारण माणूस जो अनुभव घेतो तो स्वतःसाठी नसून इतरांसाठी असतो. तिला त्याही परिस्थितीत त्याच्या त्या बोलण्याचं हसू आलं. नंतर त्याने सरकारला जबरदस्तीने नंतर त्याने सराफाला जबरदस्तीने सह्या करण्यास भाग पाडले, चेक दाखवले आणि तो हसून म्हणाला, जर तू तुझं मृत्युपत्र तयार केले असले तर या पैशाचा तुझ्या वारसदारांना काही उपयोग होऊ शकेल. तिने त्याच्याकडे रोखून पाहिले. फक्त त्यानेच तिला आधार दिला नव्हता तर तीही त्याला बिलगली होती. जणू काय त्यांच्या परकेपणाचा पडदा दूर सरकला होता आणि त्या अवस्थेत उभे राहणेही एक नैसर्गिक गोष्ट होती. आपणाला काहीच आशा नाही काय? तिने चिंतायुक्त स्वरात विचारले. आणि गोलंदाजाने इतके सहज, जलद, स्वाभाविक आणि बेदरकार हास्य केले की त्या आनंदामुळे तीही त्यावेळची अवस्था विसरून हसली. अशा नेहमीची आशा नेहमीची असते, तो म्हणाला. का कुणास ठाऊक, मला ठार करण्याचे आतापर्यंतचे अनेक प्रयत्न झाल्यानंतरही मी अद्याप जिवंत आहे. वेडे पोरी, ऐक. आज मला काय करावयाचे आहे ते ते मी सर्व आधीच ठरविले होते. म्हणून मला वेर्णेकरांबद्दल म्हणजेच सराफाबद्दल जे काही माहीत होते ते सर्व मी लिहून काढले. वेर्णेकर हाच तुझा माजी वेर्णेकर हाच तुझा माजी पालक बाबासाहेब सराफ होता. त्या माणसाच्या बाबतीत मी काय करायचे ठरविले आहे तेही त्यात लिहिले आहे. आणि ते कागद एका लिफाफ्यात बंद करून आणि त्यावर त्यावर सील ठोकून त्या लिफाफ्यासमोर मुराररावांचा पत्ता लिहिला. नंतर तो लिफाफा एका ओळखीच्या माणसाजवळ ठेवला. मी जर टेलिफोनने दिलेल्या सूचना बदलल्या नाहीत तर बरोबर एक वाजता तो लिफाफा मुरारराव काही हालचाल करीपर्यंत आपणास काही टिकाव धरता येईलच असे सांगता येणार नाही. बराच वेळ शांतता पसरली. नंतर गोलंदाज म्हणाला, गॅस सारखा पसरत असणार आणि तो या सर्व तळघरामध्ये पसरायला हवा. तळघर किती मोठे आहे ते मला दिसत ते मला माहीत नाही, पण गॅसची पसरण्याची क्रिया सारखी चालूच असणार. मृणाल, ही परिस्थिती इतकी आनंदाने भरलेली इतकी आनंदाने भरलेली आहे तेव्हा मला वाटते जोपर्यंत संधी आहे तोपर्यंत वेळेचा काही सदुपयोगही करावा. तिने त्याच्या डोळ्यांतील खोडसाळ चेष्टायुक्त छटा पाहिल्या आणि तिला तो मोह आवरला नाही. ती म्हणाली, मला वाटते तुमचे म्हणणे योग्य आहे. असल्या बाबतीत माझे नेहमीच बरोबर असते, तो म्हणाला आणि त्याने प्रथमच पण प्रेमाने तिचे चुंबन घेतले. पण हळूहळू तिचे शरीर जड होत होते. हळूहळू गॅसचा तिच्यावर परिणाम होऊ लागला होता. तो जरी तिच्यापेक्षा जास्त शक्तिवान होता आणि मनाला भीती किंवा शंका कुशंका यापासून दूर ठेवू शकत होता, तरी त्याचेही डोळे जड बनले होते आणि छाती भरून येऊ लागली होती. आजूबाजूस पसरलेल्या विषारी हवेतून शक्य तितका प्राणवायू खेचण्याचा प्रयत्न करीत होता. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते आणि मस्तकावर गणाचे घाव पडत आहेत असे वाटत होते. आपली अशी अवस्था झाली आहे तर तिच्यावर जास्तच परिणाम झाला असणार असे त्याला वाटले. डोळ्यांतून सारखे पाणी वाहत असल्यामुळे ती अगदी जवळ असतानाही त्याला स्पष्ट दिसत नव्हती. पण ती काही बोलली तरी अगदी हलक्या आवाजात बोलली होती. तो आवाज बऱ्याच दुरून आला असावा असे वाटत होते. गोलंदाज, तुम्हाला माझ्या अखेरचा नमस्कार, ती म्हणाली. तो हसून म्हणाला, जर तू माझ्या आधी स्वर्गात पोहोचलीस तर तेथे माझ्यासाठी थोडा जागा राखून ठेव.
जागा कसलीही असली तरी चालेल, पण ती तुझ्या अगदी जवळ असावी. त्याने पुन्हा तिचे चुंबन घेतले, पण त्याबद्दल कोणतीही संवेदना होण्याच्या अवस्थेत ती नव्हती. त्याला अतिशय अशक्त झाल्यासारखे वाटू लागले होते. डोळ्यांसमोरील ती जागा धुरकट दिसू लागली होती. तो भिंतीला पाठ टेकून उभा होता, पण आपल्या उरलेल्या शक्तीने त्याने तिला अद्यापही आपल्या हृदयाजवळ घट्ट पकडले होते. जमिनीवर गॅस दाट होता. ती जर खाली आदळली तर नंतर कधीच सावध होऊ शकणार नाही अशी त्याला भीती वाटत होती. त्या संकटातून आपण सुटणार नाही हे त्याला दिसतच होते, पण तरीही अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तो आपला पराभव मान्य करण्यास तयार नव्हता. बेशुद्ध होत असतानाही मृत्यूवर मात करण्याची आशा त्याने सोडली नव्हती. प्रकरण बारा येथे समाप्त. याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा.